परदेशातही व्यवसाय स्थिरावत गेला तरीही भाऊंनी शिरूरशी म्हणजे आपल्या जन्मभूमीशी आपली नाळ कधीच तोडली नाही. जेव्हा कधी शिरूरमध्ये यायचे त्यावेळी आपुलकीने सर्वांची विचारपूस करायचे. त्यांच्या याच मनमिळावू स्वभावाने त्यांनी शेवटपर्यंत आपली माणसं जोडली आणि त्यांना कधीच दूर लोटलं नाही. त्यांच्या अनेक गुणांनी त्यांचं व्यक्तिमत्व जनमानसात अढळ होत गेलं. त्यांचा आणि एक गुण म्हणजे दानशूरपणा. कुणीही काहीही मागितलं तर त्यांनी कधीच कुणाचा हिरमोड केला नाही. एक मागितलं तर दोन देण्याची भाऊंची दानत. नियतीने खूप दिले आणि दिल्यानं वाढत जातं या नियमाचं अनुसरण त्यांनी आजन्म केलं. मुलाचे पाय पाळण्यात दिसतात याप्रमाणे लहानपणीच भाऊंमधल्या असामान्य व्यक्तिमत्वाची चुणूक पाहायला मिळाली. पुढे व्यवसाय आणखी वृद्धिंगत करावा या हेतूनं त्यांनी एकोणीसशे त्रेसष्टमध्ये माणिकचंद जर्दाची उभारणी केली. व्यवसाय लहान असल्याने ठेचकाळत का असेना, पण त्यांनी सर्व कामांची भिस्त स्वतःच्या खांद्यावर घेतली. स्वतः शंभर शंभर किलोमीटर सायकलीने जात आणि आपला माल विकत. खूप काळ त्यांनी आपल्या सायकलीची पाठ सोडली नाही. पण त्यानंतर हळूहळू उद्योग आपले पंख पसरवू लागले आणि सायकल सुटली आणि हाती मोटरसायकल आली.